नमस्कार, मी युवा शक्तीमधून रुबीना मुल्ला. आम्ही नेहमी वेगवेगळे विषय घेऊन तुमच्यासमोर येत असतो. आजही आम्ही एक विषय घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहोत. ए विंग उद्योग कंपनी जी वालीव गोलावणी नाक्यामध्ये आहे. काही दिवसापूर्वी आम्ही त्याचा एक व्हिडिओ व्हायरल केला होता की यामध्ये ज्वलनशील कचरा हा वसई-विरार महानगरपालिकेची गाडी आहे व परस्पर ठेकेदार तिथून उचलत आहेत. यावरती आम्ही एक व्हिडिओ व्हायरल केला होता. त्यानंतर अतिरिक्त आयुक्त यांनी कारवाईचे आदेश दिले तरी देखील ती कारवाई झालेली नाही आहे. परस्पर आम्ही वारंवार तक्रारी करतोय तरी देखील कारवाई होत नाही. तसंच आम्ही म्हणजे घनकचरा ठेक्याची माहिती ही माहिती अधिकारात मागितली होती, पण त्यांनी आम्हाला ती माहिती देखील दिलेली नाही आहे. माहिती लपवण्याचं कारण काय? आज सेकंड अपील गेलं आहे तरी देखील ते लोक माहिती देत नाहीत, कारण हा ठेका आहे मजुरांचा. याच्यामध्ये मुकादम व वाहन चालक हा ठेकाच नाही, तरी देखील हे लोक मजुरांच्या बरोबर अन्याय करतात व त्यांचा जो ठेका आहे त्याच्यामध्ये हे लोक वाहन चालक व मुकादम भरतात. म्हणजे मजुरांच्या वरती एक प्रकारे हा अन्यायच आहे. तसंच कंपनीमधून जो अतिधोकादायक म्हणजे जो ज्वलनशील कचरा उचलला जातो ती मजुरांची मर्जी नाही आहे उचलण्याचा, त्यांचा जीव धोक्यात घालून त्यांना तो उचलावा लागतो. असं काही मजुरांशी आम्ही जेव्हा चर्चा केली तेव्हा ते कळालं. आता अशा आम्ही वारंवार तुम्हाला एक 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 प्रत्येक विभागामध्ये, जसं वालीव बोला, कामण बोला, पोमण बोला, जिथे जिथे या कंपन्या आहेत तिथून तिथून हे लोक कचरा उचलत आहेत. पुन्हा परस्पर ज्या सोसायटी आहेत त्याच्यामध्ये ज्या म्हणजे कसं जसं बेकरी वगैरे आहे तिथे आम्ही त्या लोकांना स्वतः म्हणजे जिथून कचरा उचलतात व त्यांच्याकडनं पैसे घेतात, हीही देखील वसुली चाललेली आहे. याचा देखील खुलासा करू. CND उचलतायत, त्याच्यामध्ये देखील भ्रष्टाचार करतायत. त्यांच्या स्वतःच्या गाड्या, कारण यांच्या स्वतःच्या गाड्या नाही आहेत. महानगरपालिकेचं डिझेल, महानगरपालिकेचा ड्रायव्हर, सगळं काही महानगरपालिकेचं आणि परस्पर ठेकेदार व हे आरोग्य निरीक्षक कमवतात. याचं मूळ कारण, कारण आरोग्य निरीक्षक एकाच जागेवरती असल्या कारणाने यांची बदली करा, त्यामुळे भ्रष्टाचाराला कुठे ना कुठेतरी आळा बसेल. तसंच आम्ही काही दिवसा आम्ही आमच्या पेपरामधून एक बातमी व्हायरल केली होती की मिठी नदी जी ईडीची जी हे आहे त्याच्यामध्ये शेरसिंग नावाचा जो व्यक्ती आहे त्याच्यावरती FIR झालेली आहे आणि त्याचा ठेका महानगरपालिकेमध्ये आहे, मग त्याच्यावर त्याला काळ्या यादीत का नाही टाकत? आजही त्याचा ठेका महानगरपालिकेमध्ये चालू आहे. म्हणजे जो भ्रष्टाचाराच्या याच्यामध्ये ज्याला ईडीने अटक केलेली आहे, जो मुंबईमध्ये अरेस्ट आहे, ज्याच्यावरती FIR झालेली आहे, त्याला देखील या ठेक्यामध्ये आजही त्या लोकांनी ठेवलेलं आहे. म्हणजे या लोकांची मुजोरी किती चाललेली आहे ते बघा. मजुरांमध्ये या लोकांनी ऑफिसचा स्टाफ, नातेवाईक असं सगळं ठेवलेलं आहे. मजुरांच्या गळ्यामध्ये I card नाही, त्यामुळे ते कळून येत नाहीयेत. कारण जर I card घातला तर यांचा भ्रष्टाचार ओपन होईल, कारण किती मजूर आहेत ते तुम्हाला दिसतील, एका ठेक्यामध्ये किती मजूर आहेत ते दिसून येतील. यांना लीव्ह सॅलरी भेटत नाही आहे, यांना बोनस नाही आहे. यांचे बरेच म्हणजे प्रकार आहेत. मजुरांच्या बरोबर एक प्रकारे लोक अन्यायच करत आहेत. तसंच वारंवार तक्रारी केल्या सर्व. आम्ही या विषयाची तक्रार म्हणजे जे कामगार आयुक्त आहे त्यांच्याकडे देखील दिलेली आहे, कामगार मंत्री आहे त्यांच्याकडे दिलेली आहे. पण हा जो भ्रष्टाचार आहे तो फक्त अतिरिक्त आयुक्त यांच्यापर्यंत सीमित आहे. आयुक्तांना या गोष्टीची कल्पना नाही आहे, कारण पत्रव्यवहार जे होत आहेत ते आयुक्तांपर्यंत पोहोचतच नाही. आयुक्त स्पष्ट सांगतात की माझ्याकडे एकही पत्र येत नाही. याचा अर्थ काय की मधल्यामध्ये हे पत्र कोणीतरी गायब करते. आता या पूर्ण सगळ्या गोष्टींची कल्पना आम्ही आयुक्तांच्या कानावर टाकलेली आहे. आता बघूया कधीपर्यंत याच्यावरती कारवाई होते.